जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्थगित केलेलं आमरण उपोषण पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयापत त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी, त्या उपोषणाचं समर्थन करण्यासाठी आपल्याला सर्व समाज घटकातून, प्रत्येक घराघरातून प्रत्येकानं जायचं आहे. तुम्ही म्हणाल, उपोषणानं काय साध्य होणार आहे, आता पाटलांनी उपोषण करू नये. ती गोष्ट खरी आहे. पाटलांची तब्येत नाजूक आहे. जरांगे पाटलांना साधं दोन पायऱ्यासुद्धा चढता येत नाही आहे. त्यांना खालीवर करताना माणसाचं सहकार्य घ्यावं लागतंय. तरी पण संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहेत आणि ते उपोषण करणार. कारण गेले वर्षी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळ्या सूर्याची जी अधिसूचना काढली, त्या अधिसूचनेची अंमलबजावणी आज पावेतो झाली नाही. त्या अधिसूचनेवर साडेआठ लाख हरकती आल्या. त्या हरकतीचा निपटारा सरकारला वर्षभरात करणं शक्य झालं नाही का? तसंच या आंदोलनाला का जायचं आणि का समर्थन द्यायचं याचाही जर विचार करायचा असेल तर तत्कालीन मंत्री <clears throat> Chandrakant Dada Patil <clears throat> यांनी मुलींना शिक्षण मोफत अशी घोषणा केली आणि आज त्याच मुलींना त्यांचं शैक्षणिक वर्षाचं पहिलं सत्र संपलेलं आहे आणि दुसऱ्या सत्राची सुरुवात झालेली आहे, पण आता त्या कॉलेजमधून पूर्ण फी भरण्याचा तगादा लावल्या जात आहे. अशा वेळी सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींनी काय करून फीस भरायची? त्यांचं वर्ष वाया जाण्याची वेळ आहे. यांची घोषणा हवेत विरली. त्या कॉलेजशी जर ज्या ज्यावेळी काही प्रमुख माणसांनी चर्चा केली त्या त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्हाला असा कुठलाही जी आर आलेला नाही आहे, त्यामुळं आम्हाला यांची फीस घेणं कर्मप्राप्त आहे. त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटलांना मराठ्यांचं आरक्षण हे आमचं जे पूर्वापार चालत आलेलं आहे ते कुणबी जा ओबीसीमधलं कुणबीचं आरक्षण आम्हाला द्या अशी मागणी केली. आणि जे आज आम्हाला विरोध करतात ते सदुसष्ट नंतर आले, नव्वद नंतर आले, नंतर त्यांना समाविष्ट केलं गेलं. त्यामुळं आम्ही कुणाच्याही ताटातलं हिसकावत नाही. आम्ही आमच्या जे हक्काचं आहे, जो सातबारा आमचा आहे तीच जमीन आम्हाला द्या. जे ज्यांनी आमच्यावर अतिक्रमण केलं आहे त्याविषयी आम्ही बोलत आहोत. आम्ही कुणाचं तोडून हिसकावून कोणाच्या ताटातलं वाटीतलं आम्ही मागत नाही आहेत, हे वारंवार सिद्ध केले. आणि अशा वेळी सरकारनं त्यात आम्ही न मागता आम्हाला दहा टक्के मराठ्यांना एस सी बी सीचं आरक्षण दिलं. त्याच वेळी मराठ्यांचा द्वेष म्हणून की काय ई डब्ल्यू एस काढून घेतलं, ज्यामधून बहुतांश मराठी समाजाला फायदा होत होता. ते ई डब्ल्यू एस काढून घेतलं, पण ज्या विद्यार्थ्यांनी एम बी बी एस असेल किंवा इंजिनिअरिंग असेल किंवा अनेक क्षेत्रामध्ये त्या आधारावर ॲडमिशन्स घेतली होती त्यांना आज कुठलीही शिष्यवृत्ती मिळत नाही आहे. आणि लाखोंची फीस ती महाविद्यालयं, त्या संस्था, त्या शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यावर मागतायत. तेव्हा विद्यार्थ्यापुढे यक्ष प्रश्न उभा झालेला आहे की या फीसची तडजोड आता करायची कुठून? आणि जे एस सी बी सी सर आरक्षण सरकारनं दिलं त्यामधून सुद्धा यावर्षी हजारो तरुणांनी ॲडमिशन्स घेतली. त्या शैक्षणिक संस्थांचं पहिलं सत्र आता संपलेलं आहे विद्यार्थ्यांचं आणि दुसऱ्या सत्राला सुरुवात झालेली आहे. अशा वेळी त्यांना शिष्यवृत्ती मिळणं तर दूरच, कुठल्या सोयीसुविधा मिळणं दूरच, पण त्यांच्याकडून पूर्ण फीस वसूल केल्या जात आहे. अशा वेळी सरकारनं जी मनोजदादा जरांगे पाटलांची मागणी होती की आम्हाला ओ बी सीमधून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण द्या, कारण पूर्वा पूर्वीचा जुना शब्द कुणबी आहे आणि त्याचा आता सुधारित शब्द शेती आहे. आम्ही शेतकरी आहोत. मराठा हा शेतकरी व क्षत्रिय अशा दोन्ही दर्डेवर चालतो, कारण जेव्हा युद्धाचा प्रसंग येतो तेव्हा मराठेच क्षत्रिय होतात आणि जेव्हा कुणबी करायची असते तेव्हा मराठेच शेती करतात, हे निक्षून सांगितलं. त्याचप्रमाणे आमचा जो सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आहे, सगळे सोयरे म्हणजे आमचे ज्याच्याशी पिढी जात किंवा ज्याच्याशी लग्नाचे संबंध जुळतात त्या आमच्या सगळ्या सोयऱ्याला, कदाचित आमच्या एखाद्याला जर कुणबीचं सर्टिफिकेट मिळालं आणि त्याचा सोयरा जर त्याच्यासारखाच व्यवसाय शेतीच करत असेल, तो विवाह आंतरजातीय नसेल, आमच्यातला आमच्यात असेल, तर त्याला सरसगट कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे. अशा प्रकारची अधिसूचना सरकारनं आज पावे तो अंमलात आणली नाही. त्यामुळंच आपल्याला अंतरवाली सराटी येथे जायचं आहे आणि मनोजदादाचं समर्थन करायचं आहे, कारण असा नेता पुन्हा होणे नाही. एक छोटासा जर विचार करायचा असेल तर बीड जिल्ह्यामध्ये सुरेश अण्णा धस म्हणतात त्याप्रमाणे एकशे एकोणीस काहीतरी खून पचवल्या गेलेत आणि बीडचं जे मस्साजोगचं संतोष अण्णा देशमुखाचं प्रकरण आहे ते सुद्धा पचवायचाच विचार होता. जेव्हा संतोष अण्णा देशमुखाचा खून झाला त्यावेळेस त्यांचा एफ आर आयसुद्धा दाखल करून घेतला नव्हता. बराच वेळ झाल्याच्यानंतर मनोजदादाला वाटलं की तिथं कुठलाही राजकीय नेता येत नाही, त्याचं प्रकरण कोणी उचलीत नाही आणि हे संभाजी महाराजांनंतर तीनशे साडेतीनशे वर्षानंतर झालेली दुसरी हत्या अशी आहे की जिला जर्जर करून माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झालेली आहे आणि या हत्येचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, त्या कुटुंबाला साथ दिली पाहिजे, कारण आपण मराठा समाजाला त्याचं पोरगं म्हणून घेतो तेव्हा आपल्यावर ही जबाबदारी येते. आणि त्या अनुषंगानं ज्यावेळेस जरांगे पाटील तिथं गेले तेव्हा त्यांनी बसून तिथं एफ आर आय नोंदायला नोंदवायला लावला, तेव्हा सर्व सरकारी यंत्रणा कामाला लागली आणि मगच राजकीय पक्ष पुढारी नेते तिथे यायला सुरुवात झाली. तेव्हा जरांगे पाटलाचं मोल किती आहे, जरांगे पाटलाच्या शब्दावर काय होऊ शकतं आणि काय नाही याचा जर विचार तुम्हा सर्व समाज घटकातील, मग दलित असोत, मुस्लिम असोत, मराठा असोत व अठरा पगड जाती असोत, जरांगे पाटील कुठल्याही एका समाजाचा द्वेष करत नाहीत. ते सर्व समाजाचं सर्वसमावेशक असं नेतृत्व आहे आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी या सरकारवर दाब आणण्यासाठी, या सरकारला जाग येण्यासाठी म्हणून आपल्याला अंतरवालीला जायचं आहे. मागच्या काळात मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणामुळेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी नोंदी ज्या शोधल्या त्यांचं कौतुक करावं लागेल आणि ते कौतुक मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा केलं आहे. त्या नोंदी मिळाल्या आहेत, काहींना त्याचे दाखले मिळाले आहेत आणि कुणबीच्या नोंदी शोधण्यासाठी काही मुदतवाढसुद्धा मिळालेली आहे. पण सध्याच्या काळामध्ये तेव्हाही महायुती सरकार होतं, आजही महायुती सरकार आहे, फक्त खांदेपालट झाला. तो तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री आज मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. तर आता अशी माहिती येते की ती स्थापन केलेल्या समितीचं ऑफिससुद्धा आता बंद करण्यात आलं आहे. कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम थांबवण्यात आलेली आहे आणि ज्यांना मिळाल्यात त्यांना दाखले देणंही बंद झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला आपल्या पदरात पाडून घ्यायच्या असतील, जर आपल्याला आपल्या लेकराबाळाचा, आपल्या नातरुंडा पतरुंडाचा विचार करायचा असेल, आपली पुढची पिढी सन्मानानं जगू द्यायची असेल तर आणि तिला स्वाभिमान मिळवून द्यायचा असेल तर मनोजदादा जरांगे पाटलाच्या मा आदेशानुसार आपल्याला पंचवीस तारखेला चलो अंतरवाली हेच करायचं आहे. तेव्हा मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय.